आनंद होत आहे. आठवले साहेब, रामदासजी आठवले हे केंद्र सरकारतील सामाजिक न्याय मंत्री म्हणून फार मोलाचं कार्य करीत आहेत. कधी ते एके ठिकाणी थांबत नाही. वारंवार वारंवार लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी निरंतर ते दौऱ्यावर असतात आणि त्यांना साथ देणाऱ्या आमच्या सीमाताई आठवले त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या कार्यामध्ये निरंतर सहभागी होत असतात. महिला मंडळांना ते त्या प्रेरणा देत असतात, त्यांना बळ देत असतात. आणि आठवले साहेब एवढे जिकडे तिकडे फिरत असले तरीही सीमाताई आठवले ह्या फार चांगलं कार्य महिलांसाठी, समाजासाठी निरंतर करीत असतात. देशाविदेशामध्ये मोठमोठ्या परिषदेला त्या जात असतात आणि त्यांचा अनुभव आल्यानंतर त्या महिलांमध्ये शेअर करीत असतात. त्यांच्याबद्दल समाजाला मोठं स्वाभिमान आहे की एवढ्या मोठ्या नेत्यांना सांभाळणे आणि त्यांची त्यांना सर्व सुखसुविधा वेळेवर.